नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. आजचा दिवस एकदम स्पेशल आहे, कारण आज आहे आमची बारी लांजाला. तर आम्ही आता निघालो, सगळी तयारी चालू आहे. पहिले विनयच्या मुलीचा बड्डे आहे, तर तिकडे आपण आधी पहिला केक कापायला जाऊया. आणि हे बघा, ह्या बाजूला तयारी चालू आहे, तर आधी आपण तिकडे जाऊन आपली निघायचं आहे. आणि आपली बारी आहे लांजाला, तर त्यामुळे काय आपल्याला लवकर निघायचं आणि सगळी गडबड चालू आहे मित्रांनो. हे बघा, कपडे वगैरे भरायची तयारी झाली आहे. आपली नाचाची डबल बारी असते. पिशवी to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. Bar bar दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, चू, happy birthday to you. तर मित्रांनो, आपली ही गाडी तयार झाली आहे आणि आपल्याला आता निघायचं आहे. सगळे मंडळी आता जमलेले आहेत. जास्त काय आपण लोक जाणार नाही, कारण गाडी छोटी आहे, मोजकेच लोक आपण जाणार आहोत. तर चला आधी आपण गाडीत जाऊया. आम्ही आता निघालोय गाडीतून. हे बघा, हे बसलेत माणसं आमची, काही माणसं बसली आहेत आणि इकडे अमित वगैरे सगळे. हे बघा, सगळे चाललेत. साई बसलाय आणि इकडे ढोलक्या वगैरे बांधून ठेवलेल्या आहेत. गावकर बघा, काही अर्धी मुलं मागून येणार आहे आणि आपले मेन वाडीचे गावकर. ही जी मजा आहे ना, मजा ही वेगळी असते. राम माझा सजला बाई ग, तुला कशी म्हणावी नवरी बाई ग. नवरा माझा सजला बाई ग, तुला कशी म्हणावी नवरी बाई ग.
बिगी बिगी बोलवा बजी करा तयारी,
बिगी बिगी बोलवा भटजी करा तयारी.
उगवण लवकर बाई ग, तुला कशी म्हणावी नवरी बाई ग.
मित्रांनो, तर आता आपण थांबलो डिझेल पॅड भरायला इकडे लांजामध्ये. तर मित्रांनो, आता पोहोचलोय आपण इकडे वाडीमध्ये आणि पाऊस भरपूर आहे. तर आता बघूया वरती जायचं आहे. हे बघा, आम्हाला कंप्लीट 3 तास लागले. तर आता ते लोक येतात आहे छत्र्या वगैरे घेऊन, कारण पाऊस आहे ना त्याच्यामुळे. संतोष काय म्हणतो, कसा वाटला प्रवास?
एकदम बेकार प्रवास लागला, हैराण झालेलो आहे.
रात्रीचा प्रवास आम्हाला डेंजर.
गणपती बघा मित्रांनो, मस्त सुंदर आहे. मित्रांनो, संतोष भाऊ आपली गाणी बरोबर चेक करतोय आणि ही पोरं आता कपडे घालून नाचायला तयार होणार आहेत मस्तपैकी. तर मित्रांनो, आता लाईट लावायचं काम आपलं पूर्ण झालंय. इकडे लाईट लावले आहेत.
नमस्कार. श्री दुर्गादेवी प्रसन्न, श्री रवळनाथ प्रसन्न, मुक्काम पोस्ट ओझर, केरकरवाडी, मासे परिवार तर्फे आयोजित गौरी गणपती सोहळा आणि श्री सत्यनारायणची महापूजा आज दिनांक 9/9/2024 या दिवशी करण्यात आली होती. त्यानिमित्त मुक्काम पोस्ट मालगुंड, धावडेवाडी, रत्नागिरी येथील संघर्ष मित्र मंडळ यांचं जाखडी नृत्य आता आपल्यासमोर सादर करण्यात येत आहे.
मासिये परिवाराने आम्हाला जाकडी नृत्याचा कार्यक्रम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मालगुंड संघर्ष मित्र मंडळ मालगुंड धावडेवाडी तुरेवाडी शाहीर संतोष गोताड यांचा सर्वांना नमस्कार. येथे उपस्थित असलेले तुम्ही रसिक प्रेक्षक मायबाप बंधू भगिनी, येथील महिला मंडळ, त्याचबरोबर या वाडीचे गावकर, पोलीस पाटील या सर्वांना नमस्कार करून मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुख करता मी आळवतो एकदंता, थरथरते कधी धरणी माता, थरथरते कधी धरणी माता, कधी प्रलय होतो मोठा, कधी सुनामीच्या लाटा, कधी प्रलय होतो मोठा, कधी सुनामीच्या लाटा, कधी प्रलय होतो मोठा, कधी सुनामीच्या लाटा, कधी प्रलय होतो मोठा, कधी सुनामीच्या लाटा. विघ्नहर्ता सुख करता मी आळतो एकदंता, ते कधी धरणी माता, कधी प्रलय होतो मोठा, कधी सुनामीच्या लाटा. माणूस माणूस तिला विसरला, प्रेमाचा अंश नाही उरला, प्रेमाचा अंश नाही उरला, प्रेमाचा अंश नाही उरला. रक्ताची नाती विसरली सारी, देवा तुला सारा विश्वाची चिंता, विघ्नहर्ता सुख करता मी आळतो एकदंता, थरथरते कधी धरणी माता, थरथरते कधी धरणी माता, कधी प्रलय होतो मोठा, कधी सुनामीच्या लाटा, कधी प्रलय होतो मोठा, कधी प्रलय होतो मोठा, कधी सुनामीच्या लाटा, कधी प्रलय होतो मोठा, कधी सुनामीच्या लाटा. बोल श्री गणपती गजानन, श्री चंडिका, तानाजी चंद्रकांत, यशवंत शंकर, संतोष प्रकाश, अखंड अरदासवलीचा.
श्री चंडिका, श्री दुर्गा देवी, गणपती बाप्पा, गणराया गणराया, किती आनंद वाटे मनाला. ढोलताशा कडाडला येता एक वर्षान घराला. ढोलताशा कडाडला येता एक वर्षान घराला. गणराया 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 गणराया, किती आनंद वाटे मनाला. ढोलताशा कडाडला येता एक वर्षान घराला. तुझ्या भेटीची सांग सख्या होईल का रे भेट मिलनाची, सांग सख्या होईल का रे भेट मिलनाची. एक एक दिन भासे युगामान, तुला विना लागेना रे मला गोड अन्ना.
तुझ्या विना लागे रे मला गोड अन्ना, तुझ्या विना लागे रे मला गोड अन्ना.
कशी समजूत काढू माझ्या या मनाची, कशी समजूत काढू माझ्या या मनाची. सांग सख्या होईल का रे भेट मिलनाची, सांग सख्या होईल का रे भेट मिलनाची.
जिवाला आस लागे तुझ्या भेटीची, जिवाला आस लागे तुझ्या भेटीची, सांग सख्या होईल का रे भेट मिलनाची, सांग सख्या होईल का रे भेट मिलनाची.
करवाणी गुणगान गाई, नवसाला पावते आमची दुर्गा देवी आई. नवसाला पावते आमची दुर्गा देवी आई. धन्य झाले केरकरवाडी गुणगान गाई, धन्य झाले केरकरवाडी गुणगान गाई. नवसाला पावते आमची दुर्गा देवी आई. नवसाला पावते आमची दुर्गा देवी आई. तो हरी सदा ते भजनात मुखाने राम नाम जप करी. सदा राय भजनात मुखाने राम नाम जप करी.
अवतरला भुवरी पवनपुत्र तो भारी, अवतरला भुवरी पवनपुत्र तो भारी, सदा राय भजनात मुखाने राम नाम जप करी, सदा राय भजनात मुखाने राम नाम जप करी.
लाल फळते फळते पाहया, गेला बाळतो सूर्याला भेटया.
गेला बाळ तो सूर्याला भेटाया, गेला बाळ तो सूर्याला भेटाया.
शंकराला चिंता पडलिया, काशी रे जमाले पाया.
आकाशी देव जमले बघाया, आकाशी देव जमले बघाया.
सूर्यदेवाने सतबरी मूर्छित पडले भुवरी. सदा राय भजनात मुखाने राम नाम जप करी. सदा राय भजनात मुखाने राम नाम जप करी.
अवतरला भुवरी पवनपुत्र तो भारी, अवतरला भुवरी पवनपुत्र तो भारी, सदा राय भजनात मुखाने राम नाम जप करी, सदा राय भजनात मुखाने राम नाम जप करी.
मस्तपैकी डाळ भात, लोणचं, भाजी, पापड, सुहास झावडे जेवतोय भाऊ. व्हॉट्सअप बघा मित्रांनो, फुल रेटवतात आहे.
ये भाई, आवाज कोकणचा युट्यूबला सबस्क्राईब करायचं.
साई पण मारतोय, साईचं झालंय, अतुल खातोय. आणि हे बघा काय ते फुल दबाके डम डमाक. आम्ही झालो, जेवलो मस्तपैकी आणि मस्तपैकी कार्यक्रम हा कंप्लीट झाला आपला. आणि आता आपण चाललोय. कार्यक्रम कसा झाला काका, कसा वाटला कार्यक्रम तुम्हाला?
कार्यक्रम अगदी उत्तम झालेला आहे. चांगल्या रीतीने नृत्य इथे सादर झालं, त्याच्याबद्दल मासे परिवाराकडून आपले आभार.
धन्यवाद. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.